या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस गारगोटी मुरगुड येथे क्रांतिकारी सात हुतात्म्यांना मुरगुड येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी कचेरीवर हल्ला करून इंग्रजांच्या बंदिवासातील क्रांतिकारकांना मुक्त करताना सात क्रांतिकारकांना हुतात्मे पत्करावे लागले. त्यांच्या बलिदानाचा स्मृती जनमानसात नेहमीच मार्गदर्शक व प्रेरणादायी अशा ठरणार आहे, असे प्रतिपादन ओंकार पोद्दार आणि संकेत भोसले यांनी केले. गारगोटी येथील कचेरी येथे झालेल्या गोळीबारात सात क्रांतिकारक हुतात्मे झाले. यामध्ये कर्वे सिद्धया स्वामी, शंकरराव कृष्णाजी इंगळे, तुकाराम रामजी भारमल, नारायण दाजी वारके, मल्लाप्पा बाबाजी चौगुले, बळवंत लक्ष्मण जबडे, परशुराम कृष्णा साळुंखे यांनी देशाच्या स्वातंत्र्यामध्ये लढ्यामध्ये स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले. त्यांच्या स्मृती आपण सर्वांनी आचार विचारून जपल्या पाहिजेत. यासाठी दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो. भावेश्वरी चौक मंडळाने गारगोटी येथून आणलेली हुतात्मा ज्योत हुतात्मा स्मारकापासून ते ऐतिहासिक हुतात्मा चौक या अशा मार्गावरून मिरवणुकीने नेण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुड, विद्यालय मुरगुड, विजयमाला मंडलिक गर्ल्स स्कूल मुरगुडचे एन सी सी कॅडेट व M J Lucky English medium स्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. प्रास्ताविक जयवंत हवळ यांनी तर आभार बबन बारदेसकर यांनी मानले. यावेळी हुतात्मा चौकातील स्मारकास स्वतंत्र सैनिक वारसदार हेमंत पोद्दार आणि एम जे ॲग्रोचे संस्थापक जावेद मकानदार यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. दलित मित्र प्राध्यापक D D Chougule, Vilas Bharmal, B S Khamkar, Rajmati Salunke, Vishwanath Shinde, Omkar Poddar, Ranoji Godhade, Vinay Poddar, Hemant Poddar, Gabbar Bharmal, Ranjit उर्फ बंडा भारमल, शाहू फर्नांडिस, पांडुरंग घुंगरे पाटील, राम सातवेकर, भिकाजी कांबळे, बाळू चव्हाण, सोन्या मोरबाळे, राहुल महाजन, तेजस भारमल, अनिल रावण यांच्यासह नागरिक उपस्थित होते. TV NXT MARATHI मुरगुडहून सर्जेराव भाट.